हा प्रोडक्ट वापरायचा खरा का वापरायचा, कशामुळे वापरायचा, हे तर आता हे सगळं पेटकर सरनी आणि जगताप सरनी पूर्ण तुम्हाला सांगून दिले. पण ह्याच्या पाठीमागे, ह्या प्रोडक्टच्या पाठीमागे काय दडले, ह्याच्यात आपण किट घेतलं, किट घेऊन आपण समजा एखाद्या दिवस ठीक झालो, ठीक होऊन आपण जर समजा दुसऱ्याला जर सांगितलं तर त्याच्या पाठीमागे आपल्याला कंपनी काय करते, इन्कम करायची संधी देते, तुम्हाला पैसे मिळवण्याची संधी देते. मग हे आपल्याला कुणाला आवडत? आरोग्य नको हे कुणाला वाटतं? ह्या जगात किती लोकांना वाटतं की आपल्याला आरोग्य नको?
सगळ्यांनाच पाहिजे.
ह्या जगात किती लोकांना वाटतं की मला पैसा नको, असं कुणी आहे का?
पैसा बी पाहिजे आणि आरोग्य बी चांगलं पाहिजे.
पाहिजे.
आरोग्य पाहिजे, पैसा पाहिजे. बरं, ही कंपनी E-Biotorium company काय करते, आपल्या ह्या दोन्ही मार्ग देते. तुमचं शरीराचं रक्षण बी करते, तुमचं आरोग्य ठणठणीत करते, तुमच्या त्या पाठीमागे तुम्हाला पैसे बी देते. अशी ह्या जगात कोणती कंपनी आहे दुसरी?
नाही.
कुठंच आहे का? कुठंच नाही. ही जगात एक नंबर कंपनी. तर ह्याच्या पाठीमागे आपल्याला पैसा कसा मिळेल याबद्दल मी तुम्हाला थोडे माहिती देणार आहे. आपल्याला पैसे कसे मिळतात, काय मिळतात, त्याच्याबद्दल आपण जर समजा कुणाला सांगितलं आपल्याला काय मिळतात. त्याच्या आधी तुम्हाला काय करतोय, थोडीशी माझी माहिती देतो. मी बीड जिल्ह्यामधला आहे, मी सामान्य कुटुंबातलाच आहे, मी काही एवढं हे नाही. मी तुमच्या सांगलीमध्ये, आपल्या सांगलीमध्ये ऊसतोडणी कामगार आहे, कामाकरता आलो, मजुरी करण्याकरता आलो. आता ह्या जगात आपल्याला पैसे मिळवण्यासाठी आपल्याला कुठं कुठं काय काय करावं लागतं ते काय तुम्हाला सांगते.
सांगते.
तुम्ही नोकरदार असला तरी तुम्हाला बाहेर गावाला जावं लागत नाही, तुम्ही मजुरी करणार असला तरी तुम्हाला पैशासाठी कोण कुठं जाईल त्याचं काय सांगत. त्याच पद्धतीने मी बी जवळजवळ गुजरातला 18 वर्ष हमाली केली, 13 वर्ष ऊस तोडला आहे. आणि आता त्या <clears throat> 3-4 वर्षामध्ये जर थोडा करीत मी बी असं थोडं भाजीपाला व्यापार कर, कुठं काय नाही कर, कुठं मजुरी जा, अशा पद्धतीचं काम करतो. पण योगायोगाने कसं आहे, आमचं एक नशीब चांगलं होतं. ते कुठतरी कसं असतं, कोणाला तरी नशिबाची कुठतरी साथ मिळते, कवा ना कवा त्याचं पान म्हणतात ना, ते काय होतं, ते पान भेटतो, काहीतरी त्याचं पुण्य जर चांगलं भेटत असलं तर ते आपल्याला कुठतरी त्याचा लाभ मिळतो.
उतरतात, पांग उतरतात, हा पिटतो ला.
त्या पद्धतीचं आमचे great leader Parmeshwar Bhopi sir यांचं बाळूमामाचे मंदिर आहे सांगलीमध्ये आणि त्या मंदिराचे अध्यक्ष आहेत ती, आणि आपल्या कंपनीचे डायरेक्ट सिनियर लीडर पण आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून आज तुमच्या आमच्याबद्दल आम्हाला ही माहिती मिळाली आणि त्या माध्यमातून त्यांची माझ्या त्या मंदिरामध्ये भेट झाली आणि त्यांनी मला माझा या प्रोडक्टबद्दल माहिती सांगितली आणि तेव्हापासून मी या प्रोडक्टमध्ये काम करायचं ठरवलं. मी बी असंच एक प्रोडक्ट घेतलं होतं आणि ती आमच्या बाचीला आणि बहिणीला दिलं. त्यांना एका 8 दिवसाच्या 8 त्यांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट आल्या म्हणून मी बी पुन्हा काही इंटरेस्ट घेतला आणि सरने मला सांगितलं तर तुम्ही जर ह्यात जर काम केलं तुम्हाला ह्याच्या पाठीमागे पैसे मिळू शकतात. मग त्या पद्धतीने मी म्हणलं ठीक आहे, आपण आता पैशासाठीच हे जग सगळं पैशासाठी धडपडतोय. प्रत्येक साईड नोकरी करतो हे पैशासाठीच करतोय, जे व्यवसाय करतो ते पैशासाठीच करतोय. ह्या जगात कोणता व्यवसाय नाही, प्रत्येक व्यवसाय हा एक पैशासाठी जे त्या ह्याच्यासाठी. तर त्यामुळं मग म्हणलं ठीक आहे, आपण बी थोडा बघू काय होतं ते, आपल्याला कसे पैसे मिळतात काय. पण योगायोगाची गोष्ट आहे, मी बी आता ह्यात असाच व्यवसाय करत गेलो आणि मी जवळजवळ 600-700 लोकांपर्यंत पोहोचलो आणि 5 ते 6 लाखापर्यंत माझे यात पैसे कंपनीकडून मिळाले. आणि आता आपल्याला आता माझा काही अधिकार नाही तर तुम्हाला ते हे करायला सांगायचा, पण एक आमचे गुरु परमेश्वर भोपी सर यांच्या मार्गदर्शनामुळे मला आज एक तुमच्या समोर स्टेजवर येऊन आपल्याला पैसे कसे मिळतात हे एक तुम्हाला एक थोडक्यात अनुभव सांगायचा. मला काय त्यात तरी माझे कुठं एखाद्या ठिकाणी चुकलं, कुठं काही झालं तरी थोडं समजून घ्या, कारण की माझ्यापेक्षा बी चांगले सिनियर सिनियर लोक इथं पेटकर सर, भोपी सर, जगताप सर, हे सर्व आपल्यापेक्षा मॅडम ह्या म्हणजे एक अनुभवी माणसं आहेत ती.
जगताप साहेब.
यांना प्रत्येकाला पैसे मिळाले आणि ह्यात कुणी पैसे न मिळाले असा एक व्यक्ती नाही. पण आता आपल्याला ही जी नवीन चार लोक आले असतील, कोण आले असतील, त्यांना हे आपल्याला पैसे कसे मिळतात तेवढं थोडक्यात सांगू.
हो, ओके. साहेब.